सद्यस्थितीत ग्रामीण असो की शहरी भाग, सगळीकडे सायबर क्राईम गुन्हे वाढत आहे. त्यात बँक व्यवहार, फेसबुक, फोनपे, ए पी के फायलीमुळे बँक खाते रिकामे होणे अशा गुन्ह्यांपासून वाचण्यासाठी सावधगिरी बाळगा, संशय येताच पोलिसांना कळवा असं आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांनी केलंय. पोलीस रायझिंग डे सप्ताहानिमित्त नाचनवेल येथील जिल्हा परिषद प्रशालेत आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली येथील जिल्हा परिषद प्रशालेत विद्यार्थ्यांमध्ये सायबर सेक्युरिटी जनजागृती संदर्भात माहिती प्रशिक्षण देऊन विद्यार्थ्यांची सायबर सेक्युरिटी तीस गुणांची चाचणी परीक्षा घेण्यात आली आहे. याप्रसंगी पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विश्वजित फरताडे यांनी सायबर संबंधित होणारे गुन्हे कशा प्रकारे घडतात, ते कसे रोखता येईल याविषयी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. यावेळी इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका वाटप करून नियोजित वेळेनुसार चाचणी परीक्षा घेण्यात आली आहे. यावेळी एकशे पंचवीस विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी बीट जमादार विलास सोनवणे, दत्ता लोखंडे, संजय लग्गड, गजानन कराळे, गणेश कवाळ, विजय भोटकर, मुख्याध्यापिका सुनीता वडगावकर, सहशिक्षक कृष्णा जाधव, चंद्रकांत पाटील, राजू हिंजे, पवन कारमंगे, ललिता मुठ्ठे, गौरी परचाके, रुक्मण आहेर, जितेंद्र झालटे, भारत थोरात, कृष्णा थोरात, परिचर मंगल सुस्ते आदींनी परिश्रम घेतले. यावेळी घेण्यात आलेल्या परीक्षेत प्रथम वैष्णवी अशोक धुमाळ, द्वितीय कीर्ती भास्कर ढमाले, तृतीय प्रतीक हिम्मत थोरात तर उत्तेजनार्थ तन्मय शिंदे यांनी नंबर पटकावला आहे. त्यांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी रवींद्र पिंपळे, ॲडव्होकेट दादाराव आळणे, ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे, नवाब शेख, तातेराव भुजंग, अमृत चौघुले यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannada.